आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत मांगली तसेच जुगनाळा या गावातील पूर. कशा पद्धतीने संपूर्ण शेत हे पाण्याखाली आलेले आहेत. एक म्हणजे जसा समुद्राचा बीच असते त्या पद्धतीने हा समुद्र किनारपट्टी तयार झाल्यासारखा दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. लोक पैसे खर्च करून गोव्याला जातात, पण आता पैसे खर्च करून गोव्याला जायची गरज नाही. तुम्ही मांगली, जुगनाळा, बेलपातळी या परिसरात या, तुम्हाला या ठिकाणी समुद्र पाहायला मिळेल. हे बघा, जुगनाळा गाव आणि ह्या जुगनाळा गावालगतच बघू शकता पाणी आलेलं आहे. म्हणजे गावामध्ये पूर घुसल्यासारखी झालेली परिस्थिती आहे. बघू शकता, हे बघा, इथेच घर आहेत आणि हे इथेच पाणी आहे. बघा, पाण्यामध्ये टाली पण बुडलेली आहे ट्रॅक्टरवाल्याची, बघू शकता. पूर्ण म्हणजे वैनगंगा नदीचा पूर इथपर्यंत आलेला आहे. वैनगंगा क्षेत्रीय म्हणून बघू शकता, मांगली गावचा संपूर्ण किसान नाट्यामध्ये गेलेले आहे. असा वाटत आहे की आम्ही हा समुद्र किनाऱ्यावरती फिरत आहोत गाडीने, असा हा नजारा आहे.